बालकृष्ण महाराज की जय.
कमी करून मास्टर.
आजचा आपला पहिला शिबिराचा पहिला दिवस. या उद्घाटन प्रसंगी आपण सर्व शिबिरार्थी आणि ज्या परिसरात आपण आलेला आहात तो परिसर सर्वत्र श्री चक्रधर स्वामींच्या चरणस्पर्शाने पवित्र झाले. या जिल्ह्यामध्ये स्वामी जास्तीत जास्त राहिलेले, शेंदुर्जन प्रांतामध्ये 12 वर्षे राहिलेले एकांत काळामध्ये. मेहकरला 11 महिने मुक्काम होता, पिपळसला 10 महिने, डोडरा आहे, विश्वी, अंजनी आणि इकडं मासरूळ एक महिना मुक्काम होता. असा या परिसरामध्ये श्री क्षेत्र राळेगाव बुलढाण्यामध्येच येत आहे, परंतु ते सीमेवर आहे, ते जालना जिल्ह्यामध्ये. सावळगाव सुद्धा या सीमेवरच आहे. असा श्री चक्रस्वामीच्या चरणस्पर्शाने पवित्र झालेला हा जिल्हा आहे. आणि आपण ज्या ज्या जिल्ह्यातून येत आहात त्या जिल्ह्यात सुद्धा स्वामींच्या परिक्रमा त्या काळामध्ये झाली. स्वामीच्या चरणस्पर्शाने पवित्र झाल्यामुळं मनुष्य हा ऐहिक सुखामागे भरकटत असतो. खरं सुख कोणतं हे त्याला समजत नाही. जसा पतंग नावाचा पाकुळी असते, दिव्याची ज्योत पाहिल्यानंतर त्याच्यावर झडप घेते आणि शेवटी जळून मरते. त्याप्रमाणे हा मनुष्य अष्टभोगाचं सुख पाहिल्यानंतर तिकडे झडप घेतो आणि अनेक तीन तापाने होरपळून जातो आणि पुढे नरक होतो. त्याच्यासाठी आपलं खरं कर्तव्य कोणतं हे समजण्यासाठी परमेश्वर अवतार घेतो. परमेश्वर आणि ज्याला खरा अर्थ समजला नाही तो पतंगाप्रमाणे या देहाती सुखदुःखाच्या अग्नीमध्ये जळत असतो आणि मनुष्य देहानंतरही जळत असतो. हे जळणं चुकवण्याची जबाबदारी या मनुष्य देहावर आहे.
म्हणून मनुष्य देह सर्वश्रेष्ठ आहे. इतर प्राणी आहेत, तेही पोट भरतात, कुत्रे मांजरे पोट भरतात, मुलाबाळांना सांभाळतात, म्हणजे संसार करतात. ते विशेष नाही, त्याला सामान्य ज्ञान म्हणलेलं आहे, त्याला उपजीविका म्हणलेलं आहे. उपजीविका म्हणजे शरीराचं पोषण करणं, शरीराच्या गरजा पूर्ण करणं, त्याला उपजीविका म्हणलेलं आहे. त्याला उपजीविका का म्हणलं? उपजीविका म्हणजे उपजीवन, दुय्यम जीवन, सेकंद जीवन आहे. जसं उपतहसीलदार, उपकलेक्टर म्हणजे दुय्यम असतो, तसं ते दुय्यम जीवन आहे. जे पशुपक्षी जगतात, पशुपक्षी पोट भरतात, पशुपक्षी मुलाबाळांना सांभाळतात, पशुपक्षी संसार करतात, ते जीवन जगणं म्हणजे उपजीविका आहे. आणि ते उपजीविका साधत असताना कशासाठी उपजीविका साधायची, उपजीविका कशासाठी करायची, हा अर्थ मुळात आपल्याला समजलेला नाही. आणि हा अर्थ ज्या वेळेला समजेल त्यावेळेला मनुष्य हा सरळ रेषेत चालेल, तो कधीही भटकणार नाही. हे मागचे ते गोळा झाले असेल, अंतर करा तुम्ही याच्या दोन. आता उपजीविका साधण्यासाठी आपल्याला 20